मी ऋतिका पाटील, इयत्ता सातवी अ ची विद्यार्थिनी. माझ्या कथेचे नाव आहे धाडसी मातृत्वाचा बुरुज. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. स्वराज्यामध्ये स्त्रियांचा मान फार फार मोठा होता. परस्त्री मातेचा मान हे तत्व अंमलात आणले जायचे. स्त्रियांचा मान मुळीच खपवून घेतला जात नव्हता. स्त्री सन्मानासाठी, स्त्री संरक्षणासाठी शिवराय सतत दक्ष असायचे. आपल्या मराठा साम्राज्याच्या राजधानीसाठी किल्ले रायगड उभारला होता आणि याच रायगडावर इसवी सन पूर्व सोळाशे चौऱ्याहत्तर साली शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. रायगड किल्ला हा सुरक्षिततेच्या दृष्टीने उत्कृष्ट किल्ल्यांपैकी एक होता. चार हजार चारशे फूट उंचीचा हा रायगड किल्ला. दरवाजाखेरीज येण्याजाण्यासाठी कोणताही दुसरा मार्ग नव्हता. असं म्हणलं जायचं की दरवाजे बंद झाले तर वरून खाली यायचं फक्त पाणी आणि खालून वर जायची ती फक्त हवा. पण या घोषित अपवाद एक स्त्री ठरली, जिचं नाव होतं हिरकणी. एकदा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी गडाच्या पायथ्याशी असलेल्या वाडीतील काही गवळणी दूध विकण्यासाठी गडावर आल्या. त्यात हिरकणी नावाची एक गवळण होती. हिरकणीचे बाळ खूपच लहान होते. तिला दूध विकून खाली घरी जाण्यासाठी खूपच उशीर झाला होता. तोपर्यंत गडाचे दरवाजे बंद झाले होते. ती पहारेकऱ्यांजवळ आली. ती मुसू मुसू रडत होती. त्या पहारेकऱ्यांना ती सतत विनवत होती. त्या पहारेकऱ्यांनी तिला दरवाजा उघडण्यासाठी नकार दिला, कारण सूर्योदयापासून उघडलेला दरवाजा सूर्यास्तानंतर बंद केला जायचा आणि नंतर तो दुसऱ्या दिवशी सूर्योदय झाल्यावरच उघडला जायचा. हा छत्रपतींचा आदेश सर्वांनाच लागू होता, त्यासाठी कोणालाही मुभा नसे. मात्र हिराला आपल्या तान्ह्या बाळाची ओढ लागून राहिली होती. ती मुसू मुसू रडत होती. बाळाच्या ओढीने तिचा जीव कासावीस होता. ती पहारेकऱ्यांना सतत विनवत होती. त्या पहारेकऱ्यांनाही तिची खूपच दया येत होती, पण ते तरी काय करणार? स्वराज्याचा नियम कसा मोडणार? इकडे रात्र रात्र निघून जात होती. मात्र हिराला एकाएकी काय झाले कोणास ठाऊक. मागचा पुढचा काही एक विचार न करता ती गडाच्या एका टोकापाशी येऊन दाखल झाली. तो गड फार भयंकर होता. खाली खोल खोल दरी होती, जणू मृत्यूचीच दरी होती. पण हिरा डगमगली नाही. हिराने गडाचे निरीक्षण केले व गड उतरण्यास प्रारंभ केला. सभोवतालच्या झाडाझुडपांनी तिचं अंग खरचटून गेलं होतं. अंगातून रक्त येत होतं. तिला भयानक वेदना जाणवत होत्या. गडाच्या कपारीत साप असला तर, गडाच्या कपारीस आग्यामावाचं पोळ असलं तर, चुकून आपला हात पाय निसटला तर. पण हिराला कशा कशाचीच चिंता नव्हती. तिला काळजी होती ती फक्त एकच, आपल्या तान्हुल्या बाळाची. तिला काळजी होती ती फक्त एकच, आपल्या तान्हुल्या बाळाची. ही यमराजाची पाठ सर करून हिरा खाली उतरली. हा गड म्हणजे जणू यमराजाचीच पाठ होती. हे असामान्य धाडस तिने आपल्या बाळाच्या प्रेमापोटी. सभोवतालच्या झाडाझुडपांनी तिचं अंग खरचटून गेलं होतं. अंगातून रक्त येत होतं. तिला भयानक वेदना जाणवत होत्या. अशा परिस्थितीत ती घरी पोचली. घरी परतताच तिने आपल्या बाळाला कुशीत घेतलं.
बाळाच्या दर्शनाने त्या मातेला जो आनंद झाला तो वेदनांपेक्षा कितीतरी पटीने जास्त होता. तो वेदनांपेक्षा कितीतरी पटीने जास्त होता. दुसऱ्या दिवशी ही वार्ता महाराजांना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना समजताच महाराजांना तिचे मोठे कौतुक वाटले. शत्रूला देखील येण्या जाण्यासाठी मार्ग नसणाऱ्या रायगडावरून एक स्त्री कशी काय खाली पोचली, हा प्रश्न महाराजांसोबत सर्वांनाच पडला. महाराजांनी हिरकणीला गडावर बोलवले. हिरकणी गडावर आली. गडावर येताच महाराजांनी तिला घडलेल्या प्रसंगाविषयी सर्व काही विचारले. हिरकणीने महाराजांना घडलेल्या प्रसंगाविषयी सर्व काही सांगितले. आपल्या बाळाला भेटण्याचा हा एकच मार्ग होता हे देखील तिने महाराजांना सांगितले. महाराजांनी मोठ्या कौतुकाने, गुणगौरवाने तिला साडीचोळी देऊन सन्मानित केले. दुसरे सन्मानित केले. त्या स्वराज्यात हिरकणीसारख्या माता जन्मल्या त्या स्वराज्याचं वर्धिष्णू होणार यात शंकाच नाही. आणि हिरकणी ज्या गडावरून खाली उतरली त्यास एक बुरुज बांधण्यात आला. त्यास हिरकणी बुरुज हे नाव देण्यात आले. आज जरी रायगडावर गेला तर हिरकणीची शौर्यगाथा सांगतात. आज जरी रायगडावर गेला तर हिरकणीची शौर्यगाथा सांगतात. आपल्या आईचं बाळावरचं आणि बा आपल्या बाळाचं आईवरचं प्रेम किती पराकोटीचं असतं हेच या मातेने जगाला पटवून दिलं. हेच या मातेने जगाला पटवून दिलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.